मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी माहिती दे देत आहो ती हराळीविषयी. हराळी ही बहुवर्षीय आणि गवत रूपात असणारी वनस्पती आहे. या हराळीचे दोन प्रकार आहेत, एक हिरवी आणि एक काळी. ही जी हराळ दिसत आहे ही काळी आहे. या काळ्या व हराळीचे काम दोन्ही सारखेच असतात. या हराळीच्या बद्दलची माहिती आहे की जर आपला नाक फुटले ते रक्त बरोबर बंद होत नाही, तर हे या हराळीचा रस काढून जर आपण नाकात तीन थेंब टाकल्यास वाहणारे रक्त बंद होते. तसेच आपले प पचनसंस्था जर ठीक नसल्यास ही हराळ वाळवून दळणात ती टाकावी. दळणात ज्वारी किंवा भाक गव्हाचंसुद्धा चालते. त्यात जर आपण पोळी किंवा भाकरी खाल्ल्यास पचनसंस्था सुधारते आणि आपल्या प्रतिकारशक्ती वाढते. त्याचप्रमाणे आपली म्हणूनच तर कुत्रे आणि मांजर आपले पोट दुखल्यास हराळ चावतात आणि खातात आणि वांती करतात आणि त्याचे पोटा पोटदुखीपासून आराम मिळतो. तसेच दंतकथा आहे एक की समुद्रमंथन झाले आणि त्याच्यात विष आणि अमृत निघाले. अमृत सर्वांनी घेतले, परंतु विष फक्त शंकरानेच घेतले आणि ते प्राशन केले. प्राशन केल्यानंतर त्यांचा दाह विकोपास गेला आणि त्या दाह शांत करण्याकरता त्यांनी गंगा जटातून घेतली, चंद्र डोक्यावर बांधला, तरी पण शांतता होत नव्हती. म्हणून त्यांनी हराळ सेवन केली आणि विषातून मुक्त झाली. थोडक्यात काय तर शरीरातील उष्णता ही क कमी करते आणि दाह कमी करते. अशी ही बहुगुणी हराळ आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सगळ्यात बस.